भोई समाज समन्वय समिती संलग्न भोई समाज महासंघ नांदेड आयोजित भोई समाजाच्या चळवळीचे जनक विद्यार्थी प्रिय शिक्षक कैलासवासी आईलाजी पंदिलवार सर यांच्या संकल्पनेतून भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन नांदेड शहरातील कुसुमसभागृह येथे करण्यात आले होते या कार्यक्रमाचे प्रज्वलन खासदार अजित गोपछेडे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी आमदार हेमंत पाटील डॉक्टर आशालता गुट्टे यांची प्रमुख उपस्थिती होती प्रथम सत्रात नांदेड शहरातील प्रसिद्ध स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील असलेल्या समाज जिल्हा नांदेडचा आज नांदेड जिल्ह्यामध्ये गोई समाजाच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आला या कार्यक्रमामध्ये विशेषतः माननीय डॉक्टर अजितजी साहेबांच्या हस्ते आज उद्घाटन झालं आणि या ठिकाणी माननीय आमदार हेमंत पाटील पाटील सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आणि त्याने मुलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केला तसेच समाजाबद्दल त्यांनी समाजाच्या ज्या समस्या शासनापुढे मांडण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना वसतिग्रह अशा अनेक समस्या त्यांनी शासनापुढे मांडण्यासाठी आव्हान या ठिकाणी आश्वासन ती केले तसेच या ठिकाणी विशेष कार्यक्रम म्हणून विद्यार्थ्यांना गुणवंत विद्यार्थी घडवण्यासाठी आणि त्यांना विशेष मार्गदर्शनासाठी नितीन भानगुडे पाटील यांना आम्ही या ठिकाणी विशेष करून निमंत्रित केले तसेच आशालता गुटे मॅडम यांना सुद्धा विशेष निमंत्रित केले या ठिकाणी अनेक मान्यवर या ठिकाणी या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या कार्यक्रमामध्ये अनेक मोलाचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी अनेक मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले आणि याचा लाभ संपूर्ण जिल्ह्यातील ग्रामीण भागातील असो तळागाळातल्या विद्यार्थी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज शिक्षणाचं महत्त्व या समाजाला मिळालं याबद्दल या, या ठिकाणी उपस्थित सगळ्यांच्या समाज बांधवांच्या वतीने मी या आज या मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित झाल्याबद्दल सगळ्या मान्यवरांचे आणि विद्यार्थ्यांच्या पालकांचे सगळ्यांचा आभार पाल व्यक्त होतो जय भैराज